नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी येथील पुरातन श्री विठ्ठल मंदिर येथे आज आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे 4 ते 6 काकड आरती, त्यानंतर 6 ते 7 श्रींचा मूर्तीस अभिषेक श्रीमंत दादाराजे निपाणकर सरकार व साहिल शहा व दीपक अशोक राऊत व शिल्पा राऊत या दाम्पत्यांच्या हस्ते श्रींना अभिषेक पूजा करण्यात आला. त्यानंतर सकाळी 7 ते 8 पूजा व महाआरती संपन्न झाला. सकाळी 8 ते 9 या वेळेत पालखी व दिंडी प्रदक्षिणा मोठ्या उत्साहाने नगरमध्ये प्रदक्षिणा करण्यात आली. सकाळी 9पासून संपूर्ण दिवसभर भक्तांनी दर्शन घेतले व दिवसभर प्रसादाचे लाभ घेतले. सकाळपासून दुपार 4पर्यंत विविध भजनी मंडळाने भजन सेवा केली. सायंकाळी 5 ते 6 या वेळेत हरिपाठ व त्यानंतर भक्ती भजन, सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत हरिजागर कार्यक्रम आयोजन करण्यात आला. आकर्षक सजावटीने नियोजन करून धार्मिक वातावरणात संपूर्ण सोहळा संपन्न झाला. संपूर्ण कार्यक्रम विठोबा देव फाउंडेशन यांच्या नेतृत्वात पार पडला. त्यासाठी युवक मंडळ देखील विशेष परिश्रम घेतले. भजन, आरती व त्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आला. निपाणीतील सर्वात जुना मंदिरापैकी ही जुनी मंदिर असल्यामुळे मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सर्व भक्तांनी मदतीचा हात द्यावा असे आवाहन मंदिरच्या वतीने करण्यात आले आहे. विठोबा देव फाउंडेशन यांच्या वतीने दिवसभर प्रसाद वाटप कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला. त्यानंतर पालखी दिंडी प्रदक्षिणा घालून कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. दाबून बसवा तुम्ही. समोर ओढून दाबा. हा, दाबा जरा जरा. हा, बस.
बघा महाराज.
समोर बघा म्हणजे.
हा, ते तसंच बसतंय का? तसं लूज आहे ते.
तसं लूज आहे जरासं, व्यवस्थित एकदम.
तसंच बसतंय ते.
टाईट नाही एकदम.
टाईट नाही.
आहे, बरोबर आहे.
बस.
आषाढी कार्तिकी महापर्व थोर भजनाचा.
महाराज, एक 2 मिनिटं.
चला महाराज, महाराज.
नमस्कार.
वरती लागल.
ॐ पैदुं सर्वदं चामृतमादिव्यस्नानार्थप्रतिघातम्. ॐ श्री विष्णुदेवताभ्यो नमः। पंचामृतस्नानं समर्पयामि. मूलमन्त्रेण शुद्धोदके स्नानं समर्पयामि. यस्वसमेतराजोसर्वप्राणः क्षीरेण समर्पयामि. प्रसाद. ठीक आहे.
हर ओम श्री सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै भवेनाते भवभवाय नमः. विष्णुदेवताभ्यं सुरुण्डनाथाय नमः. शुद्धोदके स्नानं समर्पयामि. ओम जलाय नमः. जललिंगाय नमः. आत्माय नमः. आत्मलिंगाय नमः. परमाय नमः. परमलिंगाय नमः. शिवाय नमः. शिवलिंगाय नमः. मूलमन्त्रेण पाणिमन्त्रं समर्पयामि. ॐ रत्नैकल्पितमानसं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभू
कसे जरा पा गडबड करू नका.
काय करता? कुठे गेल्या सांभाळता? हे हुशार आलोय मी, बसलाय ते तुम्ही भरणार आणि
हुशार आम्ही.
घालतो सगळ्यांचं. कल्याण. चला, चरणावर घाला, फक्त चरणावर घाला.